नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. तोंडोली तालुका कडेगाव तोंडोली सर्व सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन धोंडीराम भगवान मोहिते यांनी आपल्या ठरल्या कार्यक्रमाप्रमाणे राजीनामा दिल्याने रिक्त जागेवरती काँग्रेस पक्षाचे सलीम बागवान यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तोंडोली सर्वसेवा सोसायटीवर काँग्रेस पक्षाच्या स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम शेतकरी पॅनेलचे पॅनेल प्रमुख माजी सरपंच पैलवान दिवंगत नेते विजय मोहिते गटाने सर्वांना धूळ चारत एक हाती वर्चस्व सिद्ध केलं होतं. सोसायटीत काँग्रेस पक्षाचे 10 तर भाजपचे 3 सदस्य निवडून आले होते. सर्वसेवा सोसायटीवर काँग्रेसचे एक हाती वर्चस्व झाल्याने चेअरमन व्हाईस चेअरमन पदाचा सर्वानुमते एक अलिखित करार आला होता. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते तुकाराम मोहिते यांची प्रथम चेअरमनपदी निवड तर व्हाईस चेअरमनपदी ज्येष्ठ नेते नाथा केशव मोहिते यांची निवड करण्यात आली होती. द्वितीय टर्ममध्ये गलाई व्यावसायिक हनुमंत मोहिते यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी ज्येष्ठ धोंडीराम मोहिते यांची निवड करण्यात आली होती. तृतीय टर्ममध्ये संजय मोहिते यांची चेअरमनपदी संजय मोहिते यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती तर व्हाईस चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवरती सलीम बागवान यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी गुलालाची उधळण करीत सलीम बागवान यांचा हार, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. निवडणूक निर्णय सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेचे अधिकारी NL Pawar यांनी काम पाहिले. यावेळी चेअरमन संजय मोहिते, सचिव माणिकलाल तांबोळी, माजी chairman Tukaram Mohite, Hanumant Mohite, vice chairman Natha Keshav Mohite, Dhondiram Mohite, नूतन व्हाईस चेअरमन सलीम बागवान, सुदेश मोहिते, राजवर्धन मोहिते, गणेश मोहिते यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.